जागा वाटपासंदर्भातली काँग्रेस राष्ट्रवादीमधली बैठक ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. दिल्लीमध्ये आज या दोन्ही पक्षांची बैठक होणार होती, पण शरद पवार दिल्लीमध्ये न आल्यानं ही बैठक पुढे ढकलण्यात आलेली आहे. संध्याकाळी पाच वाजता ही महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आलेली होती. जागा वाटपाचा तिढा आज तरी सुटेल अशी शक्यता वर्तवली जात होती आणि महत्त्वपूर्ण बैठक त्याच्यामुळे होती. मात्र शरद पवार दिल्लीमध्ये न आल्यानं ही बैठक जी आहे ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे आमच्यासोबत रामराजे शिंदे. रामराजे, काय कारण कळतंय की शरद पवार या बैठकीसाठी उपस्थित का राहू शकलेले नाहीयेत?
बिलकुल महत्त्वपूर्ण ही बैठक होती, कारण सर्वांचं तिकडे लक्ष लागलं होतं. आघाडीबाबत चर्चा जरी मुंबईमध्ये केली जात असली तरी जागा वाटप किती आणि कोणत्या पद्धतीने व्हाव्या या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार होती. आणि पर्यायानं म्हणजेच की आघाडी होणार का नाही हे सुद्धा या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या सूत्रावरूनच निश्चित केलं जाणार होतं. मात्र शरद पवार आज या बैठकीला नाहीयेत, दिल्लीमध्ये अजून ते आलेले नाहीयेत. त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल, अहमद पटेल आणि ए के अँटोनी यांच्यासोबत ही महत्त्वपूर्ण बैठक बैठक होती. मात्र शरद पवार यांनी कारण जरी त्यांच्याकडून देण्यात आलं नसलं तरी अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नाहीत असं सांगण्यात आलेलं आहे. कदाचित ही बैठक झाली तर उद्या होऊ शकते, तसे संकेत सुद्धा मिळालेले आहेत, उद्या सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे मात्र आजची बैठकीकडे सर्वांचं लक्ष, ही बैठक पुढे आलेली आहे. उद्याच्या या बैठकीला जेव्हा वेळ ठरेल जाईल आणि जेव्हा चारही नेते भेटी दरम्यान चर्चा केली जातील त्यानंतरच महाराष्ट्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे एकत्र लढते यावर शिक्कामोर्तब होणार आहे. चर्चा अगोदर जरी झाल्या तरी सुद्धा निश्चित मात्र ठामपणे कोणीही अद्याप सांगायला तयार नाहीये की आघाडी होणार आहे किंवा नाहीये. वक्तव्य जरी शरद पवार यांनी मध्यंतरी केलं असलं तरी सुद्धा जर सन्मानजनक जागा जर झालं नाही तर कदाचित राष्ट्रवादी वेगळी लढण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीला एकशे चोवीस ते एकशे तीस या एवढ्या जागा पाहिजेत. एकशे तीसच्या पर्यंत जागांची मागणी राष्ट्रवादीने केलेली आहे. मागील विधानसभामध्ये एकशे चौदा जागा, त्यामध्ये आणखी पंधरा ते सोळा जागा वाढवून सांगण्यात आलेल्या आहेत. आणि याच बैठकीमध्ये महत्वाचे होणार आहे की या जागा दिल्या जाणार आहेत किंवा नाही. मात्र आज तरी या बैठकीला किंवा या चर्चेला स्वल्पविराम मिळालेला आहे, कारण पुढची बैठक जेव्हा होईल त्याची वेळ ठरवली आणि त्यानंतरच हे संपूर्ण बैठकीमध्ये ठरवलं जाईल.
नक्कीच नक्कीच रामराजे, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहिती. आजच्या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी शरद पवार हे उपस्थित राहू शकलेले नाहीयेत. उद्या ही बैठक होणार आहे. मात्र आघाडीतली बिघाडी जे समोर येऊ लागलेलं आहे ते सुटेल का आणि जागा वाटपाचा तिढा सुटेल का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे याबाबत माहिती वेळोवेळी अपडेट राहतील.